नमस्कार. गणेश उत्सव संपला की वेध लागतात नवरात्रीचे. नवरात्र उत्सव हा भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्र उत्सव हा नऊ दिवसाचा असतो, परंतु यंदा नवरात्र उत्सव दहा दिवसाचा आहे. दसऱ्याच्या दिवशी नवरात्रास समाप्त होते. मराठी वर्षातील एकूण चार नवरात्री साजरी केले जातात. चैत्र महिन्यात दोन नवरात्री असतात. गुप्त नवरात्री देखील असते. त्यानंतर अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. ही मुख्य नवरात्र असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीची नऊ रूपाची पूजा केली जाते. यंदा नवरात्री कधीपासून सुरू होते, घटस्थापना मुहूर्त आणि पूजा विधी काय जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. घटस्थापना मुहूर्त. नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापना पूजा पद्धत. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसेच कलश स्थापनेसाठी एक मातीचे भांडे घ्या. त्यानंतर त्यात धान्य घाला. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. कलशावर धागा बांधा. त्यावर कुंकवाने स्वस्तिक बनवा. तसेच कलशात अक्षदा, सुपारी आणि नाणे ठेवा. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवा. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करा. दुर्गा सप्तशती पाठ करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.